नेहा भाग 9वा, एक रहस्यमय कथा. बॅग घेताना नेहा म्हणाली, हॅलो स्वप्नील. स्वप्नीलने सुद्धा, हॅलो नेहा. काकू या बसा. हॅलो चुटकू, कसा आहेस? नारायण गालात हसला. समोरच्या सीटवर नारायण बसला आणि मागच्या सीटवर कल्पनाताई आणि नेहा. स्वप्नील कार ड्रायव्हिंग करू लागला. सर्व चुपचाप होते म्हणून त्याने गाणे लावले. तुम अगर साथ देने का वादा करो, मैं यूं ही मस्त नगमे लुटाता रहूं. कल्पनाताई म्हणाल्या, आमच्या वेळेसचे गाणे तुला आवडतात? काकू, मला सर्वच गाणे आवडतात. जुन्या गाण्याची सर आत्ताच्या नवीन गाण्यात कुठे आहे? खाली वेळात मी गाणे गात असतो. ऑफिसमध्ये होणाऱ्या कार्यक्रमाची तुझी छान तयारी झाली असेल. तयारी काय करायची, बस गायचे आहे. तुला सुद्धा. अरे तेच तर फार अवघड आहे, मला गायला येत नाही. अगं एखादे काव्य म्हटले तरी चालेल. कंपनीची पार्टी आहे, चूप राहून चालणार नाही. कुसुमाग्रज ह्यांचे साहित्यामधील काही निवडते. हो, छान आयडिया आहे. बोलता बोलता चला घर आले. कार थांबली आणि सगळे उतरले. घरात थोडी धूळ झाली होती. कल्पनाताई, स्वप्नील बेटा, आपण बाहेर बसूया. स्वप्नील, काकू मी आता निघतो. बरं, येतो मी. स्वप्नील कार घेऊन निघाला. त्याच्या पर्सनॅलिटीमध्ये आकर्षण होते. डोळ्यात त्याच्या नशा होती. शब्द जणू काही मोतीसारखे शांत दिसत असले तरी मोहित करणारे असायचे. नेहाने हात जोडला, वाचव रे बाबा या मदन्याच्या पुतळ्यापासनं. आता माणूस रंगरूपवान असला तरी मन हे फार वेगळे असते आणि स्वप्नील हा प्रेमपुजारी आहे. त्याचे असे रूप बघून कधीकधी नेहाला खरंच भीती वाटते स्वतःची. तो निघून गेला, पण तिघंही त्या जाणाऱ्या रस्त्याकडे बघत राहिले. नारायण गोड हसला. <laughs> नेहा दचकून, आई मी स्वच्छ करते घर, नंतर तू ये घरात. मी नारायणला सोडून येते. त्याच्या घरी घेऊन गेल्या कल्पनाताई. नेहाने घर स्वच्छ केले, चहा बनवला, चेंज करून बसली ती उद्याच्या तयारीकरिता. काही वेळानंतर कल्पनाताई आल्या. नेहाने घर स्वच्छ करून चहा पण बनवून ठेवला हे बघून त्या खुश झाल्या. कल्पनाताई चहा पिऊ लागल्या. नेहो बाळा, काय बनवायचे जेवणात? आई खिचडी बनव. कल्पनाताई स्वयंपाकघरात जाऊन भाजी, चपाती, थोडी खिचडी पण बनवली. उद्या लवकर उठव मला, उद्याला पार्टी आहे. काय घालू सांग ना. फिटिंगवाला स्लीवलेस गाऊन घाल, छान दिसेल ना? अगदी सुंदर दिसेल बघ.
आता झोपा बघू. तिने गाऊन पॅकेट्समधून काढला. वॉव, सुपर, ती स्वतःच म्हणाली. पण हा खूप हायफाय आहे, हा नाही घालत. पण पार्टी पण खूप मोठी होती, बाहेरून बिझनेस ऑनर्स येणार होते. काय करू? अशी गालावर हात ठेवून बसली. एक मन म्हणतंय हाच ड्रेस घातला तर चालेल, तर दुसरं मन म्हणतो नको नको, हा ड्रेस नको. खरंच पार्टी असली की खूप कपड्याचे टेन्शन येतं. स्वप्नीलला म्हणू काय, मला घेऊन जा सोबत. आणि आईला हाक देऊ लागली, आई आई. आता काय झाले, घाल ना तो गाऊन. मिडी घालते सिंपल. मला समजत नाही, तू इतके मॉडर्न राहणारी मुलगी अचानक साधी कशी झालीस गं? बरं बरं, गाऊन घालते. ड्रिंक करशील नको? नाही करणार गं. हो तयार, मी आहे इथेच, तुला काही लागले तर. ड्रेसिंग रूममध्ये लाईट ब्राऊन रंगाचा मखमली नाजूक कपड्याने तयार केलेला बुटीकचा इम्पोर्टेड महागडा गाऊन नेहाने घातला. हाय हिलची सँडल, लांब गोल्डन केस पाठीवर सोडले. कानात, गळ्यात नाजूकसा डायमंड नेकलेस सेट घातला. ती अतिशय सुंदर दिसत होती. वरून तिने एक ओढणी चेहऱ्यावरून घेतले. आता अशी ही स्वप्नील समोर आली की तो चक्कर येऊन खाली पडतो की काय. कल्पनाताई म्हणाल्या, कार मी घेऊन येते. कल्पनाताई पार्किंगमधून कार घेऊन आल्यात. नेहा कारमध्ये बसून ड्राईव्ह करत ऑफिसला पार्टी हॉलकडे निघाली. तिने कार पार्किंगला लावली. पार्किंगपासनं प्रवेशद्वारकडे डेकोरेशन केलेले होते. नेहाला तिच्या ऑफिसच्या मैत्रिणी भेटल्या. त्या सर्व मिळून पार्टी हॉलला आल्या. गेस्ट येण्याची वेळ झाली होती. सर्वांच्या नजरा प्रवेशद्वाराकडे लागल्या होत्या. आमंत्रित गेस्टने आपल्या रुबाबात प्रवेश केला. सर्व मान्यवरांचे मंचकावर आसन ग्रहण केले. त्यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करण्यात आले. पुष्पगुच्छ देऊन स्वप्नीलने स्वागत केले. बेस्ट प्रोजेक्टकरिता नेहा, स्वप्नीलचे स्वागत करण्यात आले. त्यांना गिफ्टसुद्धा देण्यात आले. कंपनीतील बॉसने सगळ्यांना पार्टी एन्जॉय करायला सांगितले. स्वप्नीलने आज खास तयारी केली होती. त्याने फॉर्मल ब्लेझर घातला होता. आज तो पार्टीचा हिरो होता. सारी तयारी त्यानेच केली होती. स्वप्नीलने नेहाला गाठण्याचा प्रयत्न केला. हाय नेहा, खूप सुंदर दिसतेस आज. थोडं हसून, धन्यवाद. तरीच म्हटलं अजून तू कसं काही बोलला नाहीस. तू कसं आहेस? मी ठीक आहे. आज तुझ्यासाठी गाणार. पार्टीत अगदीच मंद आवाजात संगीत वाजवायला सुरुवात झाली. लोक डान्स फ्लोअरवर डान्स करू लागले. काही वेळानंतर गाण्याकरिता सगळ्यांची नावं घेण्यात येऊ लागले. स्वप्नीलचे नाव येताच मित्र त्याचे खूप खुश झाले. तो स्टेजवर गेला आणि म्हणाला.
आज खूप आनंदाचा दिवस आहे, पण माझ्या मनातील गाणे मी गातो. आज तो तिला बघून गोंधळला होता. काय गाऊ, स्वरचित की फिल्मी? स्वप्नीलचे मित्र म्हणाले, फिल्मी दोन ओळी गाऊ शकतो. इतक्या लवकर तुला सोडणार नाही बच्चू. एक शायरी म्हणतो. तुम जो आए हो तो दिल में भी समा जाओ, बाहें फैलाए इंतजार कर रहा हूँ, अब देर ना करो, आ जाओ, आ भी जाओ. होस्टने माईक हातात घेऊन शायरीला वाह वाह, बहुत खूबसूरत था असे म्हटले. सगळ्यांनी टाळ्या वाजवून स्वागत केले. काही मैत्रिणी म्हणाल्या, नाही नाही, परत दुसरे म्हण स्वप्नील. एक माझी स्वरचित कविता मी प्रस्तुत करतो. डोळ्यातून. तुझ्या डोळ्यात मी पाहतो एक अवघडलेला सागर, हरवलेली किनाऱ्याची वाट आणि लाटांमध्ये दडलेली गुपितांचे काही कण. तुझ्या हसण्यात आहे एक सूर्यकिरण, तो उष्ण आहे पण सुखदही. माझ्या काळजावर पडतो आणि वितळवतो जुनेच काही गोठलेले दुःख. तुझ्या स्पर्शात आहे एक थेंब आभाळाचा, पावसाच्या पहिल्या सरीसारखा, मनाच्या वाळवंटाला ओलसर करणारा, जगण्याचा नवा अर्थ देणारा. तुझं प्रेम हे वाऱ्यासारखं आहे, कधी स्पर्शून जातं तर कधी उडवतं माझ्या साऱ्या चित्ताची पानं, आणि मी तुझ्या प्रेमाच्या सावलीत हरवून जातो, स्वतःला शोधत पुन्हा तुलाच सापडतो. धन्यवाद. वा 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 कविराज, फारच उत्तम. गाणे तर आपण नेहमीच गात असतो, असं काहीतरी मनातलं ऐकायला मिळाले तर लई भारी वाटतंय. होस्ट बोलून कवितेचे सौंदर्य वाढू लागले. स्वप्नील म्हणाला, तुम्हाला पण बोलायचं आहे, वेळ लक्षात ठेवायला हवी. एक एक करून सर्वांनी शायरी, गझल, चारोळी, गीत गाण्यात व्यस्त झाले. तिकडे गेस्ट सुद्धा लंचसोबत ह्यांच्या मस्तीत एन्जॉय करीत होते. ऑफिस स्टाफ पण लंच घेऊन लागला. ऑफिसची मुलगी रीता जवळ येऊन म्हणाली, तसे ती शायरी कुणासाठी होती? ते काही कुणासाठी वगैरे नव्हती, त्यावेळेस मला सुचलं म्हणून बोललो, पण ते हृदयातील असलेलं वाटत होतं. हो का? म्हणजे मी शायरी लिहायला सुरू करतो. सर्व गप्पात असताना बॉसने त्यांच्याकरिता काही गेम्स आणले. ते त्यांच्या प्रॉडक्टशी संबंधित होते. एक प्रकारची त्यांची परीक्षा समजा. यातसुद्धा या दोघांसोबत परत तीन मुलांनी हा गेम्स जिंकला. त्यांना स्वतः गेस्टने गिफ्ट पॅकेट देऊन त्यांना भविष्यात अशीच कार्य करीत राहिला तर तुमचे भविष्य उज्ज्वल राहील असे ते बोलले. नेहाचे स्पेशली कौतुक करण्यात आले. तिच्या प्रेझेंटेशनमुळेच हा आनंदाचा दिवस आपल्याला कंपनीत आलाय.
संपूर्ण टीमने चांगले काम करावे असे ते म्हणाले. सर्व गेस्टकरिता डायनिंग टेबलवर जेवणाचे ताट लावण्यात आले. जेवण खूपच स्वादिष्ट आणि अनेक प्रकारच्या डिशेस बनवण्यात आले होते. प्रत्येक पदार्थ चव घेण्याकरिता खावे इतकं सारं बनलं होतं. बिझनेस ऑनर्स फारच खुश दिसत होते. आता थोडा अर्धा तासाचा ब्रेक घेण्यात आला होता. तुम्हाला ही कथा कशी वाटली नक्की अभिप्राय द्या. मला सबस्क्राईब करा. धन्यवाद.